9 मे 1988ला संभाजीनगरला शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी संभाजीनगर औरंगाबाद नाव संपवून संभाजीनगर नामांतरण औरंगाबादचं केलं 9 मे 1988.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि या 9 मे 1988 पासून शिवसेना प्रमुखांनी जे नाव जे संभाजीनगरला दिलं, निश्चित उद्धवजींची कॅबिनेटमध्ये याला मान्यता मिळाली. नंतर तुम्ही छत्रपती संभाजीनगर केलं असेल काही हरकत नाही, परंतु आमच्या दृष्टीनं या शहराचं नाव, जिल्ह्याचं नाव संभाजीनगर झालं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि याची मुहूर्तमेढ शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी 9 मे 1988ला रोवलेली सभापती महोदय. आपण सभापती महोदय, दादा पण बोलले, दादांबरोबर विरोधी पक्षनेता म्हणून काम करण्याची बऱ्याच दिवस मी काम केलं. काम करत असताना दादांच्या बऱ्याच गोष्टी शिकायला आल्या, टापटीपणा असेल, वेगळं असं डिसिप्लिन असेल, दादांची निश्चित त्यांच्यासोबत काम करताना मी दादांच्या बऱ्याच गोष्टींचा स्वीकार करण्याचा प्रयत्न केला. <clears throat> हो ना, अजित दादांचाच बोलतो मी, विरोधी पक्षनेते तेच होते, हे दादा कुठे विरोधी पक्ष. <laughs> शिंदे साहेबांनी सांगितलं की पूर्णविराम स्वल्पविराम, स्वल्पविरामच हा पूर्णविराम तर काही होणार नाही, पूर्णविराम अजून याला वेळ आहे, त्याच्यामुळे निश्चित हा स्वल्पविरामच राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्या ज्या विषय, ज्या ज्या भूमिका, खरं तर ते आमचे कुटुंब प्रमुख आहेत, आमचे पालक आहेत, आणि म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं भूमिका आणि भावना व्यक्त केली ही सुद्धा महत्त्वाची. निश्चित ज्यावेळेस मी विरोधी पक्षनेता झालो तेव्हा जे ग्रामीण भागाला सर्वसामान्य शिवसैनिक, जिल्हास्तरावर काम करणारा शिवसैनिक राज्यस्तरावर असा काम करू शकेल का नाही शकेल हे पक्ष नेतृत्वाच्या मनात शंका निर्माण होऊ शकते. आणि निश्चित ही झाली असेल नसेल मला माहिती नाही, परंतु असं असतानाही मोठ्या विश्वासानं त्यांनी जबाबदारी माझ्याकडं दिलेली होती आणि मी आक्रमक राहिलो, पण आक्रस्ताळेपणा कधी केला नाही, सगळ्यांनी कबूल केलं. कोणाही व्यक्तीवर टीका टिप्पणी करण्याचा मी प्रयत्न कधीच केलेला नाही. विचार म्हणून, तत्व म्हणून निश्चित विरोध केला असेल, कोणत्याही मंत्र्याला केला असेल, त्याच्यात काही वावगं असायचं काही कारण नाही. शेवटी माझी जबाबदारी, मी या खुर्चीवर बसलो तर ती माझी जबाबदारी विरोधी पक्षनेता म्हणून, नाही तर विरोधी पक्षनेता आणि सत्ताधारी सगळे सोबत राहिले तर त्याच्यात मजा काय येणार आहे. आणि म्हणून तत्व आणि विचार म्हणून मग कोणावरही असेल, मुख्यमंत्र्यावर असेल, उपमुख्यमंत्र्यावर असेल किंवा एखाद्या कोणत्याही मंत्र्यावर असेल, निश्चित. आणि मला हे कबूल करावं लागेल की कित्येक गोष्टीमध्ये सरकारने विरोधी पक्षांनी मांडलेली भूमिका स्वीकारलेली आहे. गणवेशाचा विषय मी सातत्यानं मांडला होता, मान्य फडणवीस साहेबांनी ताबडतोब त्याच्यामध्ये निर्णय घेतला, या वर्षीपासून पॉलिसी चेंज झाली. असे अनेक विषय सांगतायत.
इन्शुरन्स शेतकऱ्यांना गोपीनाथ मुंडे इन्शुरन्सची योजना असेल, अब्दुल सत्तार आणि आम्ही सोबत असायचो त्यावेळेस कृषी मंत्री असताना, त्यांना सांगितलं की इन्शुरन्स कंपनीचे घरं भरण्यापेक्षा आपल्या तहसीलदाराला अधिकार दिला पाहिजे. आणि नंतर सरकारने कॅबिनेटने त्याच्यामध्ये सुद्धा ह्या योजना बदलण्याचा सभापती महोदय निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून सभापती महोदय निश्चित विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना काही जणांना एखाद्या वेळेस बोललो असेल, काही याला असेल, परंतु माझा उद्देश सगळ्यात महत्त्वाचा आपला महाराष्ट्र हा राहिलेला आहे. आपला महाराष्ट्र महत्त्वाचा आहे, आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान महत्त्वाचा आहे, आपल्या महाराष्ट्राचा विकास महत्त्वाचा आहे. आणि म्हणून त्या हेतूनं मला असं वाटतं एखाद्यावर टीका केली, टिप्पणी केली तरी त्याला काही घाबरण्याची गरज नाही सभापती महोदय. अशी जी शेलार यांनी पण तत्परता, तडप, तात्विक आणि तलवार आम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवली सभापती महोदय. त्या काळामध्ये हिंदुत्वासाठी गल्लोगल्ली अशी शिबिर व्हायचे सभापती महोदय. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी काही लोक संभाजीनगरला पाठवले, ते नंतर आम्ही आमच्यातले लोक तयार केले आणि ही तलवार अन्यायाविरुद्ध उचलण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी खऱ्या अर्थानं आम्हाला शिकवली. आणि म्हणून ही तलवार ज्या वेळेस या समाजात उचलायची गरज पडेल मग तर ती उचलण्याची शिकवण या हिंदुत्वाच्या विचारानं सातत्याने दिली. तत्परता, तडप आणि तात्विकता तर असलीच पाहिजे. विदाऊट तात्विकता कोणती गोष्ट करण्यासाठी मला असं वाटतं मजा येऊ शकत नाही. आणि म्हणून आज विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही निरोप देत असताना अजून माझा निश्चित 1-1.5 महिन्याचा कालावधी आहेच, परंतु निश्चित या सभागृहाने खालच्या सगळ्या मंत्र्यांनी सुद्धा निश्चित सहकार्य केलेलं आहे. सातत्यानं सगळ्यांनी एकमेकांना सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला आहे. सातत्यानं सगळ्यांनी महाराष्ट्राचा विकास हा उद्देश समोर ठेवलेला आहे. आणि मला वाटतं आपल्या महाराष्ट्रापेक्षा काही मोठं नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं मी निश्चित समाधानी आहे. समाधानी होत असताना जे जे कार्य या खुर्चीवर बसून झालेलं आहे, ही तर खुर्ची नाही, ही जबाबदारी मी समजतो. ही काय खुर्ची थोडी, ही जबाबदारी आहे. आणि म्हणून जे जे कार्य झालेलं आहे ते निश्चित एका या महाराष्ट्राच्या हिताच्या विचारानं, शिवसेना प्रमुखाच्या विचारानं सगळं पूर्ण झालेलं आहे असं मला वाटतं. हो हो. आणि म्हणून सभापती महोदय, सातत्यानं आधी रामराजे निंबाळकर आपल्यामध्ये सदस्य म्हणून, सभापती म्हणून होते, नीलमताई होते. आम्ही नवीन सदस्य असतानाही सातत्याने आम्हाला वेगवेगळ्या भूमिका मांडण्यासाठी संधी दिली, वेगवेगळे विषय मांडण्यासाठी त्यांनी संधी उपलब्ध केली. आपण सुद्धा नीलमताई होत्याच, आपण सुद्धा अतिशय खेळीमेळीनं मागच्या अधिवेशनापासून, आपण नागपूरच्या अधिवेशनापासून आपण काम करताय. निश्चित आपण सुद्धा खेळीमेळीनं हे सगळं अधिवेशन पार पाडतोय. मला असं वाटतं आज आपल्या मातोश्री आल्या होत्या, आपल्या मातोश्री आल्या त्या वरती मला दिसल्या होत्या, पण काही बोलायला आपल्याला संधी मिळाली नाही. आणि म्हणून त्यावेळेस मला असं वाटतं आई ही सगळ्यात महत्त्वाची असते आणि म्हणून शिवसेना प्रमुखाचा विचार या सगळ्या गोष्टी निर्माण झाल्या असतात. माझी आई एक कडकपणे सोबत राहिली. एखाद्या वेळेस माझ्या मनातसुद्धा एखाद्या वेळेस असं काही थोडं बहुत इकडं तिकडं झालं तरी मला असं वाटतं जसं बैलाला आपण जू किंवा व्यसन म्हणतो तसं सातत्याने माझ्या आईच्या ताकदीनं आम्हाला लावलेलं आहे आणि मला असं वाटतं त्याचा सार्थ अभिमान मला आहे. आणि म्हणून आज ही जबाबदारी पार पडत असताना आपल्या सगळ्यांचं सहकार्य, सभापती महोदय, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आपले राज्यपालसुद्धा सातत्यानं या संदर्भात मदत करत असतात, सहकार्य करत असतात, बोलत असतात. मला असं वाटतं पहिले राज्यपाल आहे की सगळ्यांशी संपर्कात असतात आणि म्हणून मी राज्यपालांचाही आभार मानतो. मी सातत्यानं त्यांच्या संपर्कात असतो आणि म्हणून राज्यपाल असतील, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या सभागृहाचा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि हे सगळं करत असताना मला असं वाटतं आपल्या इथले सगळे कर्मचारी, मग साधा शिपाई असेल आपला, आपले सगळे सिक्युरिटी असतील, आपले विधानमंडळातले सगळे सचिव असतील, सातत्यानं सहकार्याची भूमिका सगळ्यांनी घेतलेली आहे. मी त्यांचंसुद्धा मनपूर्वक आभार मानतो, आपलं आभार मानतो आणि निश्चित देवेंद्र फडणवीसांचं वाक्य देतो, मी पुन्हा येईन. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.